मित्रांनो, आता आपण मनाचे श्लोक क्रमांक 36 मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ठ पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की भगवंत हा नेहमी आपल्या सानिध्यात अर्थात जवळच असतो. दयाळू ईश्वर आपल्या भक्तामध्ये थोडंसं धैर्य आहे का याची परीक्षा पाहत असतो. सुखमय आनंदमय असा ईश्वर आपल्या भक्ताला मोक्षाचे दान प्रदान करतो. भक्ताभिमानी ईश्वर आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाही. मित्रांनो, देवावरची श्रद्धा व विश्वास आणि देवाप्रती समर्पणाची भावना भक्ताच्या मनात असणं फार महत्त्वाचं आहे. पण याबरोबरच अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे धैर्य. कारण ज्याच्यामध्ये धैर्य असतं तोच आयुष्यात मोठी उद्देशपूर्ण कार्य करू शकतो. अशी उच्च उद्देश ठेवून केल्या गेलेल्या कार्याने सुख व आनंद तर मिळतोच, पण त्याचबरोबर आपल्याला प्रभू श्रीरामांची साथही लाभते. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि ईश्वर सदैव हमारे निकट होता है. दयालु ईश्वर अपने भक्तों की परीक्षा लेते हैं कि उनमें थोड़ा सा साहस है या नहीं. आनंदमयी और प्रसन्नचित्त भगवान अपने भक्तों को मोक्ष का वरदान देते हैं. भक्ताभिमानी भगवान अपने भक्तों की कभी उपेक्षा नहीं करते. दोस्तों, भक्त के लिए भगवान पर आस्था और विश्वास तथा भगवान के प्रति समर्पण की भावना होना बहुत जरूरी है. लेकिन इसके साथ ही एक और महत्वपूर्ण चीज है साहस, क्योंकि केवल वे ही लोग जीवन में महान और उद्देश्यपूर्ण कार्य कर सकते हैं जिनमें साहस होता है. ऐसे उच्च उद्देश्य से किए गए कार्य से सुख और आनंद तो मिलता ही है, साथ ही भगवान श्री राम का सहयोग भी प्राप्त होता है. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, God is always near us. The merciful God tests his devotees to see if they have any courage. God, who is blissful and joyful, bestows the gift of salvation upon his devotees. Lord Rama, who is proud of his devotees, never ignores them. Friends, it is very important for a devotee to have faith and trust in God and sense of dedication towards Him. But along with this, there is another important thing one should have is courage.
Because only those people who have courage can do great and purposeful things in life. Such work done with a high purpose not only provides happiness and joy, but at the same time we also receive the support of Lord Sri Ram.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.